रस्त्यावर बॅनर लावताना अचानक विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने अनिल पापा गवळी वय 52 राहणार कांचननगर या इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून ही घटना आज दिनांक 12 मार्च रोजी बुधवारी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास कुसुंबा गावाजवळ घडली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून जळगाव शहरातील कांचननगर परिसरात अनिल गवळी हे पत्नी व दोन मुलांसह वास्तव्यास होते. ते जाहिरातींचे बॅनर लावण्याचे काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होते. बुधवारी सकाळच्या सुमारास कुसुंबा रस्त्यावर बॅनर लावण्यासाठी गेले होते. या ठिकाणी लोखंडी फ्रेमवर बॅनर लावत होते. अचानक त्या ठिकाणाहून गेलेल्या विद्युत तारांचा त्यांना स्पर्श होऊन जोरदार विजेचा झटका बसला. त्यामुळे अनिल गवळी हे उंचावर खाली कोसळले आणि त्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. बॅनर लावताना गवळी हे उंचावरून खाली कोसळल्याने लक्षात येताच आसपासच्या नागरिकांनी तातडीने त्यांना जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी हलवले. डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांना मृत घोषित केले.